iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सेलू नगरपरिषदेत भाजपच्या नगरसेवकांचे पद धोक्यात, जातपडताळणीसाठी छत्रपती संभाजीनगरचे पथक वालूरमध्ये दाखल. सेलू शहरातील नगरपरिषदेच्या झालेल्या निवडणुकीत विजयी सर्वच पक्षाबरोबर अपक्ष उमेदवार यांनी स्पर्धेत मागे पडणार नाही याची काळजी घेत विजयश्री आपल्याच पदरात पडले अशी केलेली कसरत काहींना यश मिळवून गेली तर काहींना नको त्या कागदपत्रांचा आधार घेत संपादन केलेले यश औटघटकेचे ठरते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपाच्या एका विजय उमेदवाराने निवडणूक निमित्त जोडलेले कागदपत्रे खोटे जोडून विजय प्राप्त केला, पण आता या उमेदवाराने दिलेली कागदपत्रे खोटे असल्याची तक्रार करण्यात आल्यानंतर चौकशीला सुरुवात झाली आहे. शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी वालूर येथील एका कनिष्ठ महाविद्यालय या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथून एक पथक आले होते. या पथकातील संबंधितांनी आलेल्या तक्रारीनंतर उमेदवाराने वापरलेले शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील प्रवेश निर्गम कितपत वास्तव आहे याची खात्री करून संदर्भात आवश्यक ते कागदपत्रे हस्तगत केले आहेत. जातपडताळणी प्रमाणपत्र तत्कालीन उपविभागीय अधिकारी यांनी कसे दिले आणि अशा खोट्या प्रमाणपत्रासाठी उभयतात झालेली देवाण घेवाण याची या अनुषंगाने सध्या चर्चा होत आहे. संपूर्ण कागदपत्राची चौकशी होऊन दिलेले जातीचे प्रमाणपत्र रद्द झाले तर त्याच प्रमाणपत्र अभावी त्या जातीवर निवडून आलेल्या त्या नगरसेवकाचे पद धोक्यात आहे आणि असे झाले तर तेथे फेर निवडणूक होणार की क्रमांक 2च्या उमेदवाराला विजयी घोषित करणार हे मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या आणि कायदेशीर बाबींना धरूनच होईल. परंतु ज्या खोट्या जात प्रमाणपत्र आधारे निवडणूक लढवली त्या उमेदवाराचे पद मात्र धोक्यात आहे एवढे मात्र खरे. दरम्यान सेलू नगरपरिषदेत सत्ता भाजपच्या हाती असून भाजपच्या नगराध्यक्षासह नगरसेवक 14, काँग्रेसचे 7, शिवसेना शिंदे गटाचे 4 आणि अपक्ष 1 असे पक्ष बलाबल आहे. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.